नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यूज पोर्टलवरती मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने उलटून गेलं. याच्यामध्ये अनेक तपासासाठी SIT चौकशा, न्यायालयीन चौकशी, त्याचबरोबर पोलीस कस्टडी अशा सर्व प्रकारच्या चौकशीमधून याच्यामधील संशयित आरोपी त्या ठिकाणी जात आहेत. मुळात या प्रकरणामध्ये सुरुवातीला अनेक दिवस किंबहुना महिना दीड महिना पोलीस यंत्रणेवरती, प्रशासकीय यंत्रणेवरती प्रचंड दबाव संशयित आरोपींच्या माध्यमातून त्या ठिकाणी टाकला जात होता आणि त्यामुळंच आरोपींना अटक होत नव्हती. अटक करण्याचं धाडस आणि धारिष्ट कुणी दाखवत नव्हतं. याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचाच त्या ठिकाणी आरोपींच्या पाठीमागं भक्कम हात असल्याचं बोललं जात होतं. परंतु त्यानंतर अटक झाली. अटक झाल्यानंतर 6-7 आरोपी एका बाजूला तर वाल्मिक कराड एका बाजूला, या सर्वांच्या अटक झाल्या. आणि अटक झाल्यानंतर त्या ठिकाणी ही अटक ही लोकांच्या प्रेशरमुळं, जन आंदोलनामुळं ती अटक व्हावी लागली. आणि वाल्मिक कराड ज्या पद्धतीनं स्वतःच्या आलिशान गाडीमधून उतरून सरेंडर झाला, ह्या सर्व गोष्टी बघता हे सर्व प्री प्लॅनिंग होतं असंच दिसून येतं. आणि त्यानंतर मात्र धनंजय मुंडे यांनाही कळून चुकलं की याच्यामध्ये आपणही अडकत चाललेलो आहे आणि वाल्मिक कराड जर का अडकला तर आपलं संपूर्ण राजकीय करिअरच त्या ठिकाणी दावावरती लावण्यास त्या ठिकाणी येण्यात येईल. आणि त्यामुळं सर्व धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असतील यांनी वेगळ्याच प्रकारचा प्लॅन तिथून पुढं चालू केला. आणि त्या प्लॅनमध्ये जवळजवळ असं ठरवण्यात आलं असेल की जे काही इतर 6-7 आरोपी आहेत त्या आरोपींना अडकवायचं, मग त्यांना जन्मठेप झाली तरी चालेल, फाशीची शिक्षा झाली तरी चालेल, आणि दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराड आणि आपण याच्यामधून हळूहळू बाहेर यायचं आणि त्या आरोपींचं आयुष्य त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं तरी चालेल. आणि ह्या सर्व गोष्टी कालांतरानं जसजशा चौकशा पुढे येत होत्या, त्या चौकशीच्या ज्या प्रोसेस होत्या त्या प्रोसेसमधून या सर्व गोष्टीसुद्धा मग ते इतर 6 आरोपी असतील, मग त्यामध्ये सुदर्शन चाटे असतील, त्याचबरोबर सुदर्शन घुले असतील, त्याचबरोबर विष्णू चाटे असतील, यांच्यासुद्धा लक्षात आले असेल. आणि त्यामुळंच मागच्या 2-3 दिवसामध्ये ज्या पद्धतीनं सुदर्शन घुलेला पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलं त्यावेळेस त्याने खंडणीच्या संदर्भामध्ये वाल्मिक कराड याचं नाव त्या ठिकाणी घेतल्याचं बोललं जातं आहे. आणि हे नाव खरं तर एका हेतूनच घेतलं असेल की याच्यामध्ये आपल्याला अडकवलं जाते आणि वाल्मिक कराड असतील, त्याचबरोबर धनंजय मुंडे असतील, त्याचबरोबर इतर त्या ठिकाणी निवांत याच्यामधून बाहेर पडत आहेत. आणि या सर्व गोष्टी सुदर्शन घुले आणि इतरांना कळत आहेत आणि त्यामुळंच या सर्व जबाब हे वाल्मिक कराड याच्या विरोधामध्ये सुद्धा ते देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये हत्येच्या गुन्ह्यासंदर्भात सुद्धा ते जबाब देतील अशीच आशा सर्व महाराष्ट्राला लागून राहिलेली आहे. आणि याच्यामध्ये एकामेकाच्या या विरोधामुळे, एकामेकाला वाचवण्याच्या या धडपडीमुळेच हे एकामेकांना आत घेऊन जात आहे.